चालू I P एलमध्ये चांगलं Cricket खेळून छाप पाडणाऱ्या रॉयल चॅलेंजर्स बँगलोरला पराभूत करणं हे कुठल्याही संघाला सोपं नक्कीच नाही आहे. अगदी कमी सामने त्यांनी गमावलेत याचा विचार करता पंजाबचा संघ जो तळामध्ये गटांगळ्या खातोय त्यांना एवढ्या मोठ्या संघाला आव्हान देणं हे कसं झेपेल असाच विचार आपल्या सगळ्यांच्या मनात येत होता. आणि त्या पंजाब संघाकडे एकच तरुणोपाय होता आणि तो म्हणजे मोठी धावसंख्या उभारण्याचा. मला वाटतं बँगलोर विरुद्धच्या सामन्यामध्ये त्यांनी तेच करून दाखवलं. पहिली गोष्ट म्हणजे कप्तान के एल राहुलनी आपलं सातत्य हे अजिबात सोडलं नाही. युनिव्हर्स बॉस क्रिस गेलनी त्याला अप्रतिम साथ दिली आणि तळामध्ये परत थोडीशी हाणामारी ही तळातल्या बॅट्समननी केली. आणि सर्वात क्रेडिट द्यायला पाहिजे ते के एल राहुलला की तो वीस ओव्हर खेळला, त्यांनी नव्वदच्या पुढच्या धावा केल्या, पाच सिक्सर मारल्या आणि संघाला आणि धावसंख्येला बांधून ठेवलं. एकशे ऐंशी धावांचं आव्हान बँगलोरकरता हे प्रचंड नव्हतं, कारण खास करून दुसऱ्या इनिंगमध्ये बॉल जरा चटाचट बॅटीवरती येतो. परंतु सुरुवात थोडीशी खराब झाली. पडिकलनी मोठा शॉट मारायची घाई केली. पाटीदार आणि ViratKohli यांनी डाव सावरला, पण म्हणावी तशी धावगतीला गती त्यांना देता आली नाही. ViratKohli जम बसून तयार होता, पाटीदारनी मात्र डॉट बॉल्स खूप घालवले. हे म्हणत असताना विकेट हातात आहेत, मॅक्सवेल आणि ए बी डिव्हिलियर्स अजून यायचे आहेत, स्वतः ViratKohli अजून बॅटिंग करतोय, ह्या परिस्थितीमध्ये ते अडचणीत आहेत असं कधीच वाटलं नाही. क्रिकेटमध्ये या सगळ्या गोष्टी एका ओव्हरमध्ये बदलतात. हरप्रीतच्या एका ओव्हरमध्ये ViratKohli बाद झाला आणि हरप्रीतनी पुढचा अप्रतिम चेंडू टाकून मॅक्सवेललाही बोल्ड केलं आणि सामना बघता बघता बदलला. पुढच्या ओव्हरमध्ये याच हरप्रीतनी ए बी डिव्हिलियर्सलाही बाद केलं. समोरच्या बाजूनी रवी बिश्नोई हा अप्रतिम लेग स्पिन बॉलिंग करत होता, बॅट्समनला जागचा हलून देत नव्हता. त्यामुळे रवी बिश्नोई आणि हरप्रीत या दोघा तरुण बॉलर्सनी, फिरकी गोलंदाजांनी आज पंजाबकरता कमाल कामगिरी करून दाखवली.
क्रिकेटमध्ये दडपण हे धावा रोखल्यांनी जसं वाढतं तसं विकेट काढल्याने सुद्धा वाढतं आणि याचा गोल्डन रूल असा आहे, एक नाही लागोपाठ दोन विकेट गेल्या तर ते दडपण वाढतं. आज हरप्रीतनी तेच करून दाखवलं. ViratKohli आणि मॅक्सवेल पाठोपाठच्या बॉलला आऊट झाले आणि नंतर ए बी डी विलियर्स जेव्हा बाद झाला तेव्हा सामना जो होता तो बँगलोरपासनं शेकडो मैल लांब गेला. पंजाबनी भला मोठा विजय मिळवून चमत्कार करून दाखवलाय असं म्हणलं तरी खोटं ठरणार नाही. अनिल कुंबळे आज नक्कीच खुश असेल, कारण त्यांच्या अजून काही फलंदाजांना हुडा असेल किंवा वेस्ट इंडिजचा दुसरा निकोलस पुरन असेल, ह्यांना अजूनही चांगली बॅटिंग म्हणावी तशी जमत नाही आहे. पण के एल राहुलचा पाया इतका मजबूत आहे की तो संघाला बरोबर वाट दाखवतोय. चांगली बॅटिंग, चांगली बॉलिंग आणि चांगली फिल्डिंग हे तिन्ही प्रांतामध्ये पंजाबनी आज बँगलोर विरुद्ध सरस खेळ करून दाखवला आणि अनपेक्षित दणदणीत विजयाची नोंद केली. बँगलोर रॉयल चॅलेंजर्स मात्र जे सामने हरलाय ते मोठ्या फरकानं हरलाय, त्यामुळे थोडंसं सिंहावलोकन हे आता विराट कोहलीलाही करायला लागेल. काही म्हणा, I P एलमध्ये काही दणके लागल्याने स्पर्धेतली रंगत मात्र वाढली.